तू आपल्या महाविद्यालयामध्ये पाच वर्ष पूर्ण केलेली आहेस आणि आत्ता विद्यापीठामध्ये तू अ, तृतीय क्रमांक मिळवलेला आहे.
Yes ma'am. हो.
अ, सुरुवातीलाच समता शिक्षण संस्थेच्या परिवारातर्फे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजकार्य महाविद्यालयातर्फे तुझं मनपूर्वक अभिनंदन.
Thank you ma'am.
अ, आम्हालाही तुझ्याबद्दल अ, जाणून घ्यायला आवडेल की तू जे यश मिळवलेलं आहे अ, त्याच्या मागील काय गमक आहे म्हणून. अ, सुरुवातीला मला तुझ्याबद्दल, तू कुठून आलीस, तुझं गाव काय, याच्याबद्दल माहिती सांगशील?
Okay ma'am. अ, मॅम माझं पूर्ण नाव ऐश्वर्या बंशीधर मोरे. अ, मी पहिली ते चौथी आमच्या इथेच जिल्हा परिषद शाळेत केली. पण त्यानंतर अ, मी घरात तीन नंबरची मुलगी असल्यामुळे अ, पप्पा म्हणायचे की मुलगी नको आहे, म्हणून मी मावशीकडे राहिली. मग अ, पाचवीपासून ते दहावीपर्यंत मावशीकडे अ, छडवेल रोड येथे शिक्षण केले. अ, त्यानंतर मग अकरावी बारावी परत मी आमच्या गावाला स्कूल नसल्यामुळे मग आमच्या इथनं दीड किलोमीटर यावं लागतं. मग तिथे अकरावी बारावीची स्कूल आहे. मग तिथे आर्ट्स फॅकल्टीमधनं इलेवन ट्वेल्थ केलं आहे. आणि मग त्यानंतर आमच्या सोशोलॉजीच्या टीचरांना वाटायचं की मी अ, समाजकार्य करावं. त्यामुळे त्यांनी माझ्या पप्पांना सांगितलं की हिला ट्वेल्थला, माझा ट्वेल्थला फर्स्ट आला होता आणि ट्वेल्थला चांगले मार्क्स होते. मग त्यामुळे ते म्हणायचे की तू ट्वेल्थला फर्स्ट आलीस, मग त्यामुळे घे समाजकार्याला. मला पहिले खरंच बी एस डब्ल्यू घेण्यात अजिबात इंटरेस्ट नव्हता आणि मला असं वाटायचंच नाही की शिक्षण करावं असं पुढे, कारण घरची परिस्थिती पाहिली तर माझे पप्पा रिक्षा चालवायचे आणि त्यामुळे मग घरी कमवणारं कोण नव्हतं, म्हणून मी घरी स्वतः ट्युशन वगैरे घ्यायची आणि मग तेवढ्याने घर चालायचं. अ, मग त्यामुळे नंतर मग इकडे ॲडमिशन घेतलं. मग तसंच इकडे मग रुची वाढली माझी की B S W M S W करावं. आणि ते केल्यानंतर खूप जणांनी सांगितलं की चांगले जॉब पण मिळतात. मग म्हणून अ, लवकर जॉब मिळेल ह्या ध्येयाने मी मग B S W M S डब्ल्यूकडे वाटचाल केली आणि मग पाच वर्ष इथे शिक्षण पूर्ण केलं.
अ, तुझ्या शिक्षकांनीच तुला प्रेरणा दिली की एम एस डब्ल्यू तू कर म्हणून आणि त्याच्यामुळे तू इथपर्यंत आलीस.
हो मॅम.
अ, तुला शिक्षण घेताना किंवा इथे कॉलेजमध्ये ॲडमिशन घेताना काही अडचणी आल्या का?
येस मॅम. स म्हणजे जेव्हा मी दोन हजार एकोणावीस ला इकडे ॲडमिशन घेणार होते ना, तेव्हा कास्ट सर्टिफिकेट काढायचं आणि सगळ्यात मोठा म्हणजे माझ्या आयुष्यातली घटना तीच झाली की माझ्या दोघं बहिणींचं कास्ट सर्टिफिकेट ओ बी सी कॅटेगरीला आलं आणि माझं अ, मराठा कॅटेगरी, माझ्या बाबांनी मराठा लावलेलं असल्यामुळे माझं एस बी सी कॅटेगरीत आलं आणि त्यामुळे परत एवढे डॉक्युमेंट चेंज करा आणि इकडे एस बी सीला तेव्हा मिळत नव्हतं ॲडमिशन आणि मग त्यामुळे मी माझ्या पप्पांना विचारायचे, माझ्याच वेळेस का असं होतं. मग त्यावेळेस कुठेतरी इकडे ॲडमिशन मिळालं म्हणून माझ्या मनातलं ते एक टेन्शन कमी झालं की नाही, माझं लागणार आहे कुठेतरी ॲडमिशनला नंबर. कारण इलेवन ट्वेल्थला मला सायन्सला ॲडमिशन घ्यायचं होतं आणि पैसे नव्हते, त्यामुळे मग आर्ट्सला घ्यायला लागले. मग त्यामुळे सायन्स पण राहिलं. म्हणून मला मा- असं वाटायचं की माझं काहीतरी चुकलं असेल म्हणून माझ्यासोबत असं होतं.
खरं तर ज्याच्यामध्ये संकट पेलण्याची क्षमता असते ना, त्याच व्यक्तीला संकट येतात. आणि हे कदाचित माहिती होतं की तूच ते कास्ट सर्टिफिकेट काढू शकते, म्हणून तुझ्या वेळेलाच ती अडचण आली होती. तुझ्या क्षमतांची ती खरं परीक्षा होती. तू कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं, इथल्या महाविद्यालयाबद्दल तू काय सांगशील की तुला काय म्हणजे तुझ्या व्यक्तिमत्वामध्ये काय बदल झाला किंवा तुला इथे काय सपोर्ट मिळाला त्याबद्दल?
अ, मॅम, अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जसं म्हटलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते ज्याने प्राशन केलं तो गुळगुळल्याशिवाय राहणार नाही. तसं इथल्या शिक्षकांनी आम्हाला ते वाघिणीचं दूध दिलंय आणि ते खरंच आम्ही आज चांगल्या पद्धतीने प्राशन केलंय आणि चांगल्या पदावर आज काम करतोय. अ, खरंच इथल्या शिक्षकांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करते सर्वप्रथम, की त्यांनी आम्हाला जेव्हा चुकलो तेव्हा आमची चूक आम्हाला दाखवली, म्हणून त्या चुकीमधनं आज सुधारणा करून आम्ही चांगलं काहीतरी शिकलोय आणि आज चांगल्या पदावर काम देखील करतोय.
खरं तर शिक्षकांबद्दल तिने ऋण व्यक्त केलेलं आहे की त्यांनी वाघिणीचं दूध दिलंय विद्यार्थ्यांना म्हणून. तू अशीच जे जिथे जिथे चुकीचं घडत असेल तिथे निश्चितपणे गुरगुरत राहो. महाविद्यालयामध्ये अजून काय बदल व्हावा असं तुला वाटतं की ज्याच्यामुळे पुढील विद्यार्थ्यांना अजून चांगलं शिक्षण मिळेल?
अ, मॅम, चेंजेस महाविद्यालयाचे जे रूल्स आहेत ते एकदम व्यवस्थित आहेत, पण विद्यार्थी काही वेळेस आम्ही सुद्धा फील्डवर्कला गेलो की आम्हाला कधी कधी फील्डवर्क बोर व्हायचं. मग आम्ही सहज तिथे काहीतरी बाहेर फिरायला जाऊ, मग अ, तिकडे इकडे जाऊ, तिकडे जाऊ. मग आमचे प्लॅन ठरलेले राहायचे, आज फील्डवर्क बंक करायचा आहे, मग काहीतरी रिझन सांगू सर. पुढंच आपणच जर रिझन नाही दिली तर मग महाविद्यालयात काही चेंज करायची गरजच नाही. कारण महाविद्यालयाने अ, खूप गोष्टी अशा शिकवल्या आहेत की मला कधी कॉम्प्युटर येत नव्हतं, पण इकडे आल्यानंतर P P T P P T presentation करायचं असेल किंवा एखादं डॉक्युमेंटेशन असेल, या गोष्टी आमच्या ग्रामीण भागातील मोस्ट ऑफ मुलींना येत नाही. तर त्या गोष्टी मला या कॉलेजमध्ये आल्यानंतर शिकली. अ, मला मोबाईल कसा हँडल करायचं हे सुद्धा कधी जमत नव्हतं, पण इकडे आल्यानंतर माझ्याकडे मोबाईल आला आणि त्यानंतर मग मी ते पी पी टी बनवणं असेल, आता मी मायक्रोसॉफ्ट असेल, पॉवर पॉईंट काही बनवायला लावलं, एक्सेल शीट वगैरे सगळं जमतं मला. तर ते ह्या कॉलेजमध्ये आल्यानंतर जमायला लागलं. तर खरंच कॉलेजने म्हणजे माझ्या आयुष्यातला एक अविस्मरणीय भाग आहे की त्याने मला खूप काही शिकवलंय.
म्हणजे महाविद्यालयाने फक्त पुस्तकी ज्ञान नाही दिलं तर व्यवहारिक ज्ञान सुद्धा दिलेलं आहे आणि नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला जे ज्ञान आवश्यक आहे ते सुद्धा महाविद्यालयाने देण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला असं तुझ्या एकंदरीत बोलण्यातून जाणवतंय. आता तू हे जे यश मिळवलेलं आहे इथपर्यंतचा तू पल्ला गाठलास, पण तुझी भविष्यातली स्वप्न काय आहेत की तुला काय करायचं पुढे?
अ, मॅम, अ, महत्त्वाचं म्हणजे आमच्या गावात अ, मला असं काहीतरी करायचं होतं जे कोणी केलं नाही आणि मी आमच्या गावातली पहिली मुलगी जी B S W M S W झाली. आमच्या टोटल गावात एकाही मुलीने B S W M S W केलं नाही आणि आमच्या गावातली फर्स्ट मुलगी जी जॉब करते आज बाहेर गावाला जाऊन. अ, म्हणून आणि आता मला म्हणजे मला M P S C U P S C द्यायची आणि कलेक्टर व्हायचं आहे, की जेणेकरून माझ्या फॅमिलीची जी परिस्थिती ती बदलू शकते. कारण आम्ही तीन भाव, तीन बहिणी आणि एक भाऊ आहे. पण माझ्या दोघं बहिणी डी एल एड झाल्या, पण मॅरिड नंतर दोघांचं म्हणजे कोलॅप्स झालं आहे आयुष्य. दोघं लग्न झाल्यानंतर मग मुलं झाली आणि मग अ, नाही करत आता जॉब. तर तसं माझ्यासोबत घडू नये म्हणून मला काहीतरी वेगळं करायचं आहे, जेणेकरून म्हणजे मला समजून घेणारं कोणीतरी मला मिळेल.
अ, तुझं आयुष्य फक्त तुझ्यासाठीच नाही तर कुटुंबासाठी, तुझ्या गावासाठी आणि एकंदरीत आजूबाजूच्या समाजासाठी नक्कीच प्रेरणादायी आहे. अ, तू जे स्वप्न पाहिलेलं आहे ते नक्कीच पूर्ण हो अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. आणि जेव्हा तुझं स्वप्न पूर्ण होईल तेव्हा तू महाविद्यालयात परत यावी आणि परत असा एक सत्कार घडून यावा अशी आमची अपेक्षा आहे. अ, महाविद्यालयाने तुम्हाला जे काही दिलं तर तुला काय वाटतं की माझं स्वप्न पूर्ण झाल्यानंतर मी महाविद्यालयासाठी काय करावं म्हणून?
अ, मॅम, माझं स्वप्न जर नक्कीच पूर्ण झालं तर मी नक्कीच महाविद्यालयासाठी म्हणजे जे माझ्याकडनं होऊ शकेल ते नक्की करण्याचा प्रयत्न करेल. पण सर्वप्रथम मला असं वाटतं की आपल्या जे स- अ, महाविद्यालयाचे मुलं आहेत जे बाहेरून प्रवास करतात, अ, त्यांच्यासाठी एक अ, मुलांसाठी म्हणजे अ, खूप इश्यू असतात की काही वेळेस बस मिस होते, बसचे टायर वगैरे बंद होतात, कधी बस अ, म्हणजे मध्येच बिघडते. तर आम्हाला पॉसिबल, मी खूप वेळेस पहिलं, दुसरं, तिसरं लेक्चर कधीच नाही करायची, चौथ्या लेक्चरला कॉलेजला यायची. म्हणून असं वाटायचं सगळ्यांना रोज टाइमपास करत फिरतात. पण मोस्ट ऑफ आमचे प्रॉब्लेम एवढे असायचे की आमच्या इथनं येणं आणि तिकडनं बस मिळणं खूप इम्पॉसिबल होतं. त्यामुळे माझी इच्छा आहे की मुलांसाठी म्हणजे जे बाहेरून येतात त्यांच्यासाठी एक बस मिळावी अशी माझी इच्छा आहे.
तू जे अ, पाच वर्षामध्ये जो त्रास सहन केलास त्याबद्दल तुला विद्यार्थ्यांबद्दल नक्कीच वाटतंय की ही सुविधा असायला पाहिजे आणि तू ती महाविद्यालयाबद्दल पूर्ण करावी अशी आमची पण अपेक्षा आहे. अ, तू अ, ग्रामीण भागातून आलीस आणि अ, तू जसं म्हटलीस की सुरुवातीलाच एक तर तुझ्या कुटुंबाने नाकारलं की तू तिसरी मुलगी आहेस म्हणून. अ, ही घटना आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठी असते की अ, इतरांचं नाही पण आपल्या कुटुंब जेव्हा आपल्याला नाकारतो त्यावेळेला ती परिस्थितीला सामोरे जाणं अ, हे खूप कष्टदायक असतं. तर ग्रामीण भागातल्या मुलींना तुला काय वाटतं की काय काय अडचणी अजून असतात शिक्षण घेताना?
मॅम, पहिलं म्हणजे आमच्या गावात अ, शाळाच नाही. पहिली ते चौथी आहे, पण तिथे पण टीचर एक येतात, एक येत नाही आणि मग ते मुलं दिवसभर तिकडे खेळत बसतात.
अ, म्हणजे त्यांना शिक्षणाची आवडच नाही पहिल्यापासून. आणि मोस्ट ऑफ आमच्या इथे बी ए, बी कॉम झालेले आहेत बाकीचे, पण तरीही ते कधी शाळेत जातात, कधी शेतात जातात. अ, म्हणजे ग्रामीण भागाची ही एक खंत वाटण्याची गोष्ट आहे की तिथले मुलं शिकतात, पण त्यांना जेवढं पाहिजे तेवढं नॉलेज नसतं. आणि मग बाहेर कधी इंटरव्ह्यू देणं असेल किंवा बाहेर जॉब करणं असेल तर तिथे टिकू शकत नाही. तर अ, त्यांना खूप प्रॉब्लेम्स येतात मग की म्हणजे आमच्यासोबत तर ग्रामीण मुलं शिकू शकत नाही, इंग्लिश बोलू शकत नाही आणि त्यामुळे मग ते कुठेतरी अपूर्ण पडतात. तर असं होऊ नये, ग्रामीण मुलांना या समस्या येऊ नये म्हणून अ, ग्रामीण भागातील मुलांच्या ज्या अडचणी आहेत की त्यांना शाळेला लांब जावं लागतं किंवा लवकर जवळ शाळा उपलब्ध नसते, क्लासेस नसतात आणि प्रॉपर जेवढे अ, इंग्लिश कम्युनिकेशन आपले सिटीतले मुलं करू शकतात तेवढे ग्रामीण भागाचे नाही करू शकत. तर त्यातली जी दरी आहे ती दरी शोधली गेली पाहिजे आणि मुलांना ती दरी भर म्हणजे ग्रामीण भागातील मुलांना त्या गोष्टीसाठी प्रोत्साहन केलं पाहिजे, अशी माझी इच्छा आहे.
अ, हे एकंदरीत ग्रामीण भागाच्या मुलांबद्दल आपण बोललो, पण मुली म्हणून अशा काही वेगळ्या अडचणी असतात का, की मुलगी आहे म्हणून अ, शिक्षण नको किंवा शिक्षण घेताना काय काय समस्या होतात?
हां मॅम, अ, म्हणजे आताच्या मुलींची सिटीतल्या मुली जीन्स घालतात, तसं ग्रामीणमध्ये अलाउड नाही आहे. नंतर अ, ग्रामीण भागातील मुलींना असं म्हटलं जातं की जर तू घराच्या बाहेर जात असेल तर सात वाजेपर्यंत तू घरात आली पाहिजे, सात नंतर तू घराच्या बाहेर नको पाहिजे. आणि तसंच अ, म्हणजे जर शेतात काम असलं की कधीही मग पेपर जरी असला तरी तू शेतात चल. ही पहिली अ, म्हणजे अ, पहिली घरच्यांची इच्छा असते की तू तुझ्या शिक्षणापेक्षा शेतीला महत्त्व दिलं पाहिजे. आणि म्हणजे अजून जेवढी पाहिजे तेवढी ग्रामीण भागाची स्थिती बदलली नाही. अजूनही म्हणतात की मुलीला भाकरी आलीच पाहिजे आणि ती तिने ती केलीच पाहिजे. अ, त्यामुळे खूप समस्या अशा आहेत की ज्या अजून अ, म्हणजे बाकीच्या लोकांना दिसत नाही की ग्रामीण भागात अ, खूप अशा समस्या आहेत की महिलांना अजूनही दुय्यम स्थान तिथे दिलंच घेत जातंय आणि त्यामुळे त्यांना खूप प्रॉब्लेम्स अशा फेस कराव्या लागतात.
म्हणजे तुझ्या म्हणण्याप्रमाणे अजूनही ग्रामीण भागातली मुलींच्या शिक्षणाविषयीची मानसिकता काही बदललेली नाहीये आणि ह्या सगळ्या मानसिकतेतून इथपर्यंत तू पोहोचलीस.
नाही.
अ, तुझ्या यशाबद्दल तुझ्या कुटुंबाचं, समाजाचं किंवा नातेवाईकांचं काय मत आहे इथे?
अ, मॅम, अ, म्हणजे जेव्हा मी फर्स्ट टाईम इकडे ॲडमिशन घेतलं तर अ, तेव्हा सगळे म्हणायचे की एवढ्या लांब मुलीला ॲडमिशन का घेऊन दिली, म्हणजे जाणं येणं तर खूप लांब आहे आणि प्लस आमच्या इथून यायला पायी यावं लागायचं, तर दीड किलोमीटर पायी येणं आणि तिथनं बस घेणं, मग बसमध्ये कशी लोकं मिळतील, रस्त्याने कशी लोकं मिळतील, मग कशाला ॲडमिशन घ्यायचं आणि कशाला मुलीला शिकवायचं, असे म्हणायचे सगळे मला. आणि तेव्हा फक्त म्हणजे माझे घ फॅमिली, माझ्या बहिणी आणि माझे पप्पा हे ठामपणे म्हणायचे की तू ॲडमिशन घे. बाकीचे रिलेटिव्हजमध्ये सगळे म्हणायचे कशाला एवढ्या लांब ॲडमिशन घ्यायचं, शिकून तरी काय होणार आहे, अ, नवऱ्याच्या घरी जाऊन भाकरीच बनवायचे, सगळे असे म्हणायचे मला. मग त्यामुळे मग नंतर मी ठरवलं की सगळे माझ्या पप्पांना बोलतात, त्यामुळे मग आपणच काहीतरी नवीन करायचं. मग जेव्हा मी बी एस डब्ल्यूला चांगले मार्क्स मिळाले त्यानंतर मग थोडे गप्प झाले. मग एस वायला तर लॉकडाऊन लागलं, मग त्यानंतर मी शेतातच जायची एस वाय टी वाय. मग तेव्हा सगळे परत बोलायला लागले की जाऊ दे, काय झालं ॲडमिशन घेऊन शेतात जाते.
मग त्यानंतर जून जूनला परत स्कूल ओपन झाली. मग त्यानंतर मग मला पारितोषिक वगैरे मिळाले. त्यानंतर मग काही प्रमाणात बोलणं कमी झालं. आणि आता तर मी जॉब करते म्हणून कोणीच बोलत नाही मला, की तू असं इतक्या लांब ॲडमिशन घेतलं आणि आता इतक्या लांब जॉब करते आणि एकट्या मुलींना करून नाही, असं कोणीच नाही बोलत. आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त फॅमिलीच नाही तर टीचर लोकांचा खूप सपोर्ट होता मला. आणि त्यामुळे नक्कीच मी टीचर लोकांचं मनपूर्वक आभार व्यक्त करते, की त्यांच्या सपोर्टशिवाय मी एवढ्या पुढे आणि विद्यापीठापर्यंत नंबर मिळवण्यापर्यंत जाऊ शकले नसते.
अ, खरं तर ग्रामीण भागातल्या मुलींना खूप समस्या असतात आणि त्याच्यातून तू जे काही पुढे आलीस, तर मला असं वाटतं की तुझ्या एकंदरीत बोलण्यातून असं जाणवतंय की मुलींच्या शिक्षणाबद्दल समाजाची मानसिकता बदलायची असेल तर त्या मुलींनीच स्वतः काहीतरी करून दाखवलं पाहिजे, की ज्याच्यामुळे इतरांच्या ज्या काही अ, बोलणं आहे किंवा जे काही टोमणे मारणं आहे ते आपोआप शांत होण्यासाठी दुसरा काही मार्ग नाही आहे, तर आपण आपलं व्यक्तिमत्वच तसं घडवलं पाहिजे की ज्याच्यामुळे इतर आपोआप शांत होतात. तुला अ, कॉलेजमध्ये किंवा अ, जेव्हा तू आता जे काही हे यश मिळवलंय त्याच्यामध्ये तुला काय वाटतं की असं काही कुठली प्रेरणादायी गोष्ट घडली का की जी तुझ्या आयुष्यात खूप महत्त्वाची ठरली?
अ, मॅम सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं आहे ना कधी-कधी पेपरमध्ये काहीतरी राहूनच जायचं, कुठे चुकूनच जायचं आणि मग मग त्याला ते मी नंतर आठवायची, की नाही ते राहूनच गेलं, मला येत होतं तरी पण. आणि मग कधी-कधी असं वाटायचं, की केलं असतं तर झालं असतं माझ्याकडून. आणि अ, खरं म्हणजे तर मला आहे ना खूप अशा गोष्टी आहेत, की ज्या बारीक अ, बारीक गोष्टी आहेत आणि त्या शिकवल्या शिक्षकांनी. जिथे चुकलं तिथे जर त्या व्यक्तीला शिक्षा नाही दिली तर तो व्यक्ती परत ती चूक करतोच. अ, माझं जिथे चुकलं तिथे माझ्या शिक्षकांनी मला सांगितलं म्हणून माझी चूक मी सुधारली आणि आज नक्कीच मला त्याचं फळ मिळालं.
अ, तू आता पुढे जे काही आपले विद्यार्थी आहेत, जे आता बी एस डब्ल्यू एम एस डब्ल्यूला आहेत, अ, त्यांना तू काय सांगशील की त्यांनी अ, कशातून प्रेरणा घ्यावी आणि पुढे भविष्याची वाटचाल कशी करावी?
अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ, स्वतःत बदल करणं हा फार महत्त्वाची गरज आहे. सध्याचे जे ट्रेंड चालू आहेत त्याच्या नादी न लागता स्वतःच्या आयुष्याच्याकडे लक्ष दिलं तर खूप महत्त्वाचं आहे. आणि आपले शिक्षक कधीच आपल्याला अ, चुकीचं सांगत नाही, कारण आई-वडिलांनंतर आपला दुसरा कोणी गुरु असतो तो ते आपले शिक्षक असतात. आणि ते जे सांगतात ते आपल्याला नक्कीच आयुष्यात काहीतरी चांगला रस्ता दाखवण्याचा मार्ग सांगतात. तर ते आपले चांगले मार्गदर्शक आहे म्हणून त्यांचं ऐकून घेणं फार महत्त्वाचं आहे. आपण नेहमी शिक्षक टोकतात म्हणून आपण म्हणतो की ते सर खूप वाईट आहे, त्या मॅडम खूप वाईट आहे, आम्हालाच खूप बोलतात, म्हणून आपण शिक्षकांचा तेव्हा राग-राग करतो. पण जेव्हा आपण कॉलेजमधनं बाहेर जातो आणि जेव्हा अ, फील्डमध्ये काम करतो ना, तर तेव्हा कळतं की नाही, माझे शिक्षक इथे मला बोलत होते म्हणून मला कळतं की नाही, मी ते तेव्हा केलं असतं तर आज मला इथे अ, दोन शब्द कोणाचे ऐकावे लागले नसते. तर नक्कीच शिक्षक आज जे शिकवतायत तर लेक्चर रेग्युलर केली पाहिजे आणि ती मनापासून केली पाहिजे. आणि प्लस अभ्यास एवढा करा की कधी असं वाटलं नाही पाहिजे की माझं राहून गेलं तिथे काहीतरी.
अ, तुझ्या यशाबद्दल समता शिक्षण संस्थेच्या परिवाराकडनं आणि महाविद्यालयातल्या प्रत्येक घटकाकडून तुझं पुन्हा एकदा अभिनंदन आणि भविष्यातील वाटचालीसाठी तुला शुभेच्छा.
Thank you ma'am.